प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
पंचवीससाठी येवला नगरपालिकेत विक्रमी अर्ज उमेदवारी दाखल उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. उम- नगराध्यक्ष पदासाठी तब्बल अठरा उमेदवारी अर्ज तर तेरा प्रभागातून तब्बल दोनशे एकोणतीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. छाननीत तेरा प्रभागातून केवळ एकशे सदुसष्ट उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आले, तर नगराध्यक्षपदासाठी दहा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आले होते. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम आणि शेवटचा दिवस असल्याकारणाने आज प्रभागातून मोठ्या प्रमाणावर जे आहे लोकांनी माघारी घेतलेली आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी सर्व अपक्ष उमेदवारांनी माघारी घेतल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजेंद्र लोणारी आणि शिंदे सेनेचे रुपेश दराडे यांच्यात आता सरळ लढत होईल हे आता चित्र स्पष्ट झाले आहे. थोड्याच वेळात वार्डनिहाय आणि प्रभागनिहाय माहिती लोकतंत्राच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.